गुढीपाडव्यानिमित्त श्री क्षेत्र पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेला दुपारच्या पोशाखावेळी अलंकार परिधान करण्यात आले होते.
3.5 मुहूर्तांपैकी एक आणि नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेला दुपारच्या पोशाखावेळी अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. श्री विठ्ठलाला सोनेपगडी, कौस्तुभमणी, हिऱ्याची कंगणजोड, दंडपेट्या जोड मोठा, नामनिळाचा, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी, लहान शिरपेच, नवरत्नाचा हार, तोडेजोड, तुळशीची माळ, मत्स्यजोड, पितांबर आणि ठुशी, तसंच श्री रुक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, वाक्याजोड, तोडेजोड, तानवडजोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेची माळ, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, लक्ष्मीहार, सरी आणि कंबरपट्टा आदी अलंकार परिधान करण्यात आले होते. याशिवाय श्री विठ्ठलाला रेशमी सोहळे अंगी आणि श्री रुक्मिणी मातेला नऊवारी रेशमी साडीचा पोशाख करण्यात आला होता. त्यामुळं श्रींचं रूप अधिकच खुलून दिसत होतं. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं हे मनमोहक रूप पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.